सकाळ सकाळ श्लोकचं आवरलं आणि श्लोकला सोडायला निघाले तर पाहते तर काय, गाडीचं सीटच फाडलं कुत्र्यांनी. कशी पनवती असते ना, काही चांगलं करायला गेलं का पहिलं वाईट हे घडतं.
कोणाची नजर लागली काय माहिती.
शिवण्याच्या शाळेमध्ये कोलाज आर्ट बनवून न्यायचं होतं तिला.
चालायचंच.
टमाटर बनवायचं होतं, गोळे गोळे बनवून, क्राफ्ट पेपरचे गोळे बनवून चिटकवायचे होते त्या ड्रॉइंगवरती. तर तिला ते तयार करून दिलं.
शाळेत असताना एवढा अभ्यास केला असता तर कलेक्टर वगैरे तरी झाले असते. असो, चालायचंच.
चक्कीवरती दळण टाकायचं होतं, दळण घेऊन गेले. दळणाची पिशवी जरा वेगळी होती म्हणून म्हटले नाव टाकून द्या. तुमच्याकडे पण असंच करतात का? दळण घेऊन गेल्यावरती नाव टाकायला सांगतात. नाव टाकलं आणि रूम नंबर टाकला. चक्कीच्या बाहेर भरपूर बाया जमा झाल्या होत्या. कशाला जमा झाल्या होत्या पाहिलं तर हळदी कुंकू होतं. हळदी कुंकवाला भाजप सरकारने हे असं वाण दिलं होतं, सुरक्षेचे वाण. म्हटलं जाऊ द्या चला. शिवण्याला आणायला निघाले तर पोरं तिथं बॅडमिंटन खेळत होते. थोडासा टाइमपास म्हणून बॅडमिंटन खेळत बसले. टाईम होता शिवण्याला घेण्यासाठी. ज्यांच्याबरोबर खेळत होते ते तर माझे Subscriber निघाले. सांगत होते मला काकी आम्ही तुमचे व्हिडिओ रोज पाहतो म्हणून. खूप बरं वाटतं असं कोणी बोललं का. मधीच गाड्या येत होत्या, कोणी जात होतं, पण तरी खेळत होतो. जीवनामध्ये असा थोडासा विरंगुळा पाहिजेच. शिवण्याला आणायचा टायमिंग झाला आणि शिवण्याला घ्यायला गेले.
पोटाला आग होती.
हां नाही पण नंबर कशाचा आला म्हणली? नंबर कशाचा आला? काय
Second number.
तिला ड्रॉइंगमध्ये सेकंड प्राईज भेटलं होतं सांगत होती मला. नंतर ना जिथं वाण भेटत होते तिथं गेले, लाईन लावली. नंतर म्हटले सगळे वाण संपून गेले, आता घरी जा. अरे देवा, लाईन लावून तर पस्तावाच झाला. जाऊ दे म्हटलं चला, नशिबात नव्हतं, घरी आले. श्लोकला शाळेमध्ये वारली पेंटिंग बनवून न्यायचं होतं. शिवण्याने छान अशी त्याची बघून बघून वारली पेंटिंग तयार केली होती. आणि श्लोकची तर विचारूच नका, एकदमच भारी ड्रॉइंग होती. कलरंगही छान केली होती त्याने. नंतर ना जेवणामध्ये छान असं बिर्याणी बनवली होती, Veg biryani. दह्याची ताक तहान ताकाव कशी भागवायची तर अशी. मार्गशीर्ष गुरुवार चालू आहेत, मग त्यांना चिकन खाता येत नाही, नाही म्हटले आम्हाला व्हेज बिर्याणीच बनव. छान अशी Veg biryani तयार केली. बिर्याणीबरोबर कोशिंबीरही केली होती. कोशिंबीरीमध्ये मी गाजर किसून टाकलं होतं, त्यामुळे लाल लाल कोशिंबीर तयार झाली होती. हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.